नमस्कार मित्रांनो, आजचा जो आपला व्हिडिओचा विषय आहे, शीघ्रपतनासाठी मेडिकल स्टोर्सवर भरपूर स्प्रे उपलब्ध आहेत, भरपूर ऑइंटमेंट उपलब्ध आहेत आणि काही सध्या आता वाईप्स पण आलेले आहेत, म्हणजे जे आपले टिश्यू पेपरसारखे वाईप्स असतात ते पण आलेले आहेत. तर हे वापरणं योग्य आहे का अयोग्य आणि याचे काही दुष्परिणाम होऊ शकतात का आणि जर वापरण्याची जर गरज पडली तर ते कसे वापरायचे याविषयी आज आपण थोडक्यात माहिती घेऊया. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला याविषयी मार्गदर्शन करीत आलेलो आहे. मित्रांनो, जे काही ऑइंटमेंट असतील किंवा स्प्रे असतील किंवा वाईप्स असतील यांचं एकच मकसद असतो की आपल्या इंद्रियाची सेन्सिटिव्हिटी कमी करणं. ही सेन्सिटिव्हिटी कमी करण्यासाठी या तिन्ही गोष्टी वापरल्या जातात. केव्हा केव्हा हे चांगलं पण असतं की याच्यामुळं थोडंसं इजॅक्युलेशनला आपण म्हणजे वेळ घेऊ शकतो की डिलेड इजॅक्युलेशन करू शकतो. पण केव्हा केव्हा असं होतं की याचं प्रमाण जर जास्त झालं तर केव्हा केव्हा आलेली जे ताठरता असते ती पण ताठरता निघून जाते आणि तुम्हाला नपुसंकता येऊ शकतं. कारण काय काय होतं मित्रांनो की जेव्हा तुम्ही स्प्रे वापरता ते कोणत्या प्रमाणात वापरणं, कोणत्या कंपनीचं वापरणं, किती पर्सेंटमध्ये वापरणं याला खूप महत्त्व दिलेलं आहे. जर तुम्ही जास्त स्प्रे मारून टाकला तर डेफिनेटली ते नमनेस होऊन जेव्हा तुम्ही योनी मार्गामध्ये <clears throat> जेव्हा तुम्ही एंटर करता तेव्हा काय होतं की जे आपल्याला योनी मार्गाचा जो आपल्याला टच भेटतो आणि त्या टच स्टिम्युलेशनमुळं आपले ब्रेनमध्ये जे सेंटर स्टिम्युलेट होतात ते कमी बोचट झाल्यामुळं ते स्टिम्युलेट होत नाही आणि जितकं आपल्याला इरेक्शन भेटतं ते आपल्याला मिळत नाही आणि आलेलं इरेक्शन पण परत जाऊ शकतं. दुसरी गोष्ट की आजच्या घडीला इंटरनेटवर भरपूर किंवा कोणत्याही ऑनलाईन स्टोअर्सवर भरपूर असे स्प्रे, ऑइंटमेंट आणि हे उपलब्ध आहेत. पण हे महागडे न घेता साधं तुम्ही मेडिकलवर एक झायलोकेन म्हणून एक म्हणजे ट्यूब येते, लायडोकेन म्हणून ट्यूब येते, ही 20 रुपयाची ट्यूब असते. हे याचं प्रमाण जर तुम्ही थोडक्यात एकदम कमी प्रमाणात जर लावलं तर तुम्हाला इजॅक्युलेशन डिलेट करण्यासाठी मदत करू शकतं. पण नेमकं केव्हा असं होतं की ऑइंटमेंट लावल्यानंतर तुम्हाला त्याच्यावर कंडम लावणं पण गरजेचं असतं. नाहीतर काय होतं की जे ऑइंटमेंट असतं हे योनी मार्गाला आतमध्ये लावून लागलं तर जे स्त्रीला जे मजा यायला पाहिजे इंटरकोर्समधून ती मिळत नाही, तिला ऑर्गॅझम मिळत नाही, म्हणून केव्हा केव्हा तिची पण नाराजी होऊ शकते.
म्हणून मित्रांनो, जर तुम्हाला स्प्रे वापरायचे असतील किंवा ऑइंटमेंट वापरायचे असतील तर काही यांच्या जाहिरातीवर न जाता तुमच्या फॅमिली डॉक्टरला सांगा. तुमचा फॅमिली डॉक्टर पण तुम्हाला लिहून देईल, विषयी माहिती देणार आणि त्याचा कसा वापर करणार याची माहिती तुम्हाला देऊ शकतो. पण कृपा करून ऑनलाईन शॉपिंगवर जाऊ नका, कोणत्याही ॲडव्हर्टाईजला बळी पडू नका. आणि काही काही लोकं तर असे असतात की म्हणजे की इतकं प्रमाणात जास्त प्रमाणात लावून टाकतात की त्यांना केव्हा केव्हा परमनंट नपुसंकत्व पण येऊ शकतं. म्हणून मित्रांनो, जितकी ही मलम औषधी स्प्रे चांगली आहे तितकीच ही धोकादायक पण असतात. तर जर वापरण्याच्या अगोदर तुम्ही कोणत्याही तज्ज्ञ डॉक्टरच्या मार्गदर्शनाखाली वापरा. धन्यवाद मित्रांनो.